मानसोपचार हे सगळ्यांसाठी असावेत अशी आमची धारणा आहे, पण प्रत्येकच व्यक्ती आपले मानसिक द्वंद्व इथे येऊन सांगू शकत नाही. त्यासाठीच आम्ही आणली आहे मानसरंग सिरीज. यात आमच्या वाचकांनी आणि प्रेक्षकांनी पाठवलेल्या प्रश्नांची आम्ही उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यात कोणाचंही नाव समोर येणार नाही. तुमचे प्रश्न आम्हाला कॉमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवा. तुमच्या प्रश्नांची पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही नक्की उत्तरं देऊ. तर पहिला प्रश्न, मॅम, असा एक प्रश्न आलेला आहे, मला उद्याची भीती वाटते, तसेच कोणीतरी येऊन काहीतरी बोलून जाईल याची पण खूप भीती वाटते. यांना तुम्ही काय सांगाल?
आता भीती ही गोष्ट मुळातच सापेक्ष आहे आणि भीती ही भविष्यकाळाची वाटत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्याची भीती वाटते, तर तुम्हाला भीती वाटल्यामुळे उद्या उजाडायचं टळणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कुणीतरी येऊन बोलायची भीती वाटते, तर आता असं तर होणार नाही की आपल्या आजूबाजूला कुणीच येणार नाही किंवा आपल्याला कुणीच कधीच काहीच बोलणार नाही, असं होणार नाही. तर आपल्याला ही भीती कशाची वाटते हे पहिल्यांदी डिग करायला हवं आहे. आपल्याला प्रिन्सिपल थिंकिंगने जायला पाहिजे. भीती कशाची वाटते, नक्की काय होईल याची भीती वाटते, हे आपल्याला स्वतःला विचारायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. आपणच लिहून काढायचं किंवा पुन्हा पुन्हा तेच तेच प्रश्न विचारायचे. का भीती वाटते, कशाची भीती वाटते, त्याच्याने काय होणार आहे. ती भीती जर आपण भीतीवर मात करू शकलो तर आपल्याला किती छान वाटणार आहे ह्याचा विचार करायचा आणि भीतीला हळूहळू मात करायचा प्रयत्न करायचा. आता उद्याची भीती वाटते म्हणजे तुम्ही प्रिपरेशन नाही आहे तुमची, तुमची तयारी नाही आहे भविष्याला फेस करायची, हा त्यातून अर्थ निघतो. तर मग तयारी करा. मग ती तयारी तुमची परीक्षेची असेल, अभ्यासाची असेल, नोकरीच्या इंटरव्ह्यूची असेल किंवा आर्थिक तयारी असेल किंवा आणखीन कशाची तयारी असेल, तर तयारी करा आणि सामोरे जा. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात मोठ्या भीतीला सामोरं जायचं नाही, तर हळूहळू तुम्हाला सगळ्यात कमी कोणत्या गोष्टीची भीती वाटते त्या गोष्टीपासून सुरुवात करायची. उदाहरणार्थ, कुणीतरी येऊन काहीतरी बोलेल अशी जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा प्रत्यक्षात आपण कुणाला तरी खरंच आपल्याकडे बोलवायचं. तो माणूस आपला मित्र किंवा मैत्रीण असायला पाहिजे. मग त्याच्याशी बोला. त्याच्यानंतर थोड्या ओळखीच्या, थोड्या अनोळखीच्या व्यक्तीशी बोला. मग अनोळखी व्यक्तींशी बोलायला सुरुवात करा. मग तुमच्या मनातली ही भीती निघून जाईल आणि तुम्हाला भविष्यासाठी आत्मविश्वास वाटेल.
पुढचा प्रश्न असा आहे की मला माझ्या लहान बहिणीच्या भविष्याची प्रचंड काळजी वाटते. यांना तुम्ही काय सांगाल?
पुन्हा एकदा हे अँझायटीबद्दलचा प्रश्न आहे. जेव्हा आपण भविष्याचा विचार करत असतो, वर्तमानात नसतो, तेव्हा आपल्याला अँझायटी वाटत असते. आणि बहिणीच्या भविष्याची भीती वाटते किंवा काळजी वाटते तेव्हा आता तुमची बहीण ही जगातली एकमेव बहीण नसणार आहे. अशा सगळ्या अनेक बहिणी जगामध्ये आहेत, अनेक भाऊ जगामध्ये आहेत. पण आपण जर फक्त वाईटाचाच विचार करायला लागला तर भीत्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणल्यासारखं हे येतं की आपण वाईट विचार केला तर वाईट गोष्टी आपल्यासोबत कधी कधी होतात, असं होतं कधी कधी. पण मग तयारी करायची. बहिणीची आपल्याला काळजी का वाटते? तिला कोणीतरी रागवेल, ओरडेल, मारेल, पळून घेऊन जाईल, तिला कोणी त्रास देईल, तिला कोणी अत्याचार करेल, अगदी बोलायचं झालं तर. मग यासाठी तुम्ही तयारी करा, बहिणीला तयारी करून घ्या, तिला सक्षम बनवा, तिला मानसिकदृष्ट्या सबळ बनवा, तिला शारीरिक फिट बनवा, शिवाय तिला चांगल्या सवयी पण लावा की अनोळखी माणसांशी बोलायचं नाही, आपल्या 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 ग्रुपमध्ये राहायचं, चांगल्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप करायचा, चांगल्या व्यक्तींसोबत आपल्या ओळखी ठेवायच्या आणि यातून तुम्ही भीतीवर नक्की मात करू शकाल किंवा तुम्हाला जी काळजी वाटते त्यावर तुम्ही नक्की मात करू शकाल.
खूपच सतत नकारात्मक विचार येतात, काय करावं?
नकारात्मक विचार कशाचे येतात हे पहिल्यांदा विचार करायला हवा आहे. आणि हे नकारात्मक विचारांवर जर मी मात करू शकलो तर मी काय करणार आहे, तर मी काय साध्य करू शकणार आहे, हे तुम्हाला पहिल्यांदा ठरवायचं आहे. जर तुमच्या मनात नकारात्मक किंवा आणखीन कोणतेही विचार सतत येत असतील तर एक गोष्ट आहे की तुमच्या मनाला किंवा मेंदूला काही काम नाहीये आणि तुम्हाला वेळ भरपूर आहे म्हणून तुमच्या मनात विचार येतात. तर पहिली गोष्ट, नकारात्मक विचार काय येतात हे बघायचं, कोणत्या परिस्थितीचे किंवा कोणत्या गोष्टींचे नकारात्मक विचार येतात ते बघायचं, त्यावर आपण काय काम करून ती परिस्थिती बदलू शकतो यावर विचार करायचा. मग ती परिस्थिती बदलू शकत असू तर कशी बदलू शकू यावर काम करायचं. परिस्थिती बदलता येत नसेल तर ती परिस्थिती आपल्याला कशी विसरता येईल किंवा त्याच्याकडे कसा कानाडोळा करता येईल हे बघायचं आणि त्यानंतर मग यावर मात करता येते आपल्याला.
पुढचा प्रश्न असा आहे की मी तुमचा रागावरचा व्हिडिओ बघितला, तुम्ही त्यात खूप छान मार्गदर्शन केलं होतं, पण मला माझ्या नवऱ्याचा आणि सासूचा प्रचंड राग येतो, आम्ही एकत्रच आहोत, तर म्हणजे मी घरातच या टेक्निक कशा आजमावू बरं?
आता जेव्हा तुम्हाला नवऱ्याचा आणि सासूचा राग येतो तर या टेक्निक तुम्हाला मी ज्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या टेक्निक कदाचित इथे उपयोगाला येणार नाहीत. तर तुम्हाला राग येतो याचा अर्थ तुम्ही थोडा वेळ म्हणजे थोडे काही काळ, काही वर्ष, काही महिने संसार केलेला आहे आणि ही सुरुवात केव्हा झाली ह्याचा तुम्ही विचार करायला हवा आहे. उदाहरणार्थ लग्न ठरतानाच सासूनी काहीतरी वागायला सुरुवात केली, तुमच्या बॉर्डर्स क्रॉस करायला सुरुवात केली किंवा नवऱ्याने तुमच्या बॉर्डर्स क्रॉस करायला सुरुवात केली, बॉर्डर्स क्रॉस करायला सुरुवात केली याचा अर्थ तुम्हाला कोणतीतरी गोष्ट चालत नाही आणि ती तुम्हाला करावी लागतीये सासरी येऊन, किंवा तुम्ही ज्या गोष्टींमध्ये तडजोड करू शकत नाही ती गोष्ट तुम्हाला करावी लागते. उदाहरणार्थ तुम्हाला नोकरी करायचीच होती, तुम्ही नोकरी करण्यासाठीच शिक्षण घेतलं, पण सासरी येऊन तुम्हाला नोकरी करू दिली जात नाही. किंवा तुम्हाला अमुक एक पदार्थ खूप आवडतो, तुम्हाला तो करता येतो, तुम्हाला तो खायचा आहे, पण सासरी तो पदार्थ खायला मज्जाव आहे, असं असेल तर तुमच्या बॉर्डर्स हळूहळू क्रॉस होत आहेत हे तुम्ही लक्षात घ्या आणि यावर तुम्हाला स्वतःलाच स्टँड घ्यावा लागणार आहे. तुम्हाला स्वतःलाच व्यवस्थित स्वतःसाठी उभं राहावं लागणार आहे आणि तुम्हाला हे सांगून द्यावं लागणार आहे की मला या चार गोष्टी पटतात, या चार गोष्टी मला आवडतात, या चार गोष्टी मला आवडत नाहीत आणि मला हे चालणार नाही. किंवा आता ठीक आहे, तुम्ही आज असं म्हटलेलं आहात तर मी आज हे करते, पण उद्यापासून मात्र तुम्ही काळजी घ्या, असं होऊ देऊ नका. हे तुम्हाला स्पष्ट सांगावं लागेल. आणि लक्षात ठेवा की हा बदल एका दिवसात किंवा एका मिनिटात होणार नाहीये, याला कित्येक महिने जाऊ शकतात. तर हळूहळू तुम्ही स्टँड घ्या. अर्थातच तुमच्या समोरची माणसं तुम्हाला विरोध करायला बघतील, तुम्हाला दाबून टाकायला बघतील, म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे नगरी भाषेमध्ये तुम्हाला कोलून टाकायला बघतील, पण तरी तुम्ही तुमच्या जागेवर ठाम राहा. हळूहळू ही परिस्थिती नक्की बदलेल, पण तुम्हाला मात्र स्टँड घ्यायला हवाय, याला काही वेळ नक्कीच लागू शकतो.
आणि पुढचा प्रश्न असा आहे की मला भीती वाटते, त्यामुळे स्ट्रेस येतो आहे.
ओके, तर भीती वाटते त्यामुळे स्ट्रेस येतोय, तर ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. भीती हा फोबिया आहे, स्ट्रेस हा एक वेगळा प्रकार आहे. तर भीती कशाची वाटते हे तुम्ही विचार करा. भीती अनेक प्रकारची असू शकते. काहींना किड्यामुंगींची भीती वाटू शकते, काहींना उंचीची भीती वाटू शकते, काहींना पाण्यात पोहायची, पाण्यात पडायची भीती वाटू शकते, काहींना गाडी चालवायची भीती वाटू शकते, असंख्य प्रकारची भीती वाटू शकते, काहींना भाषण करायची भीती वाटू शकते. तर मुळात भीती कशाची वाटते ही गोष्ट विचार करा. आणि सगळ्या प्रकारच्या भीतीवरती CBT म्हणजे कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी ही थेरपी खूप चांगली काम करते. आता उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला भाषण करायची किंवा खूप 100, 200, 500, 1000 लोकांसमोर बोलायची भीती वाटत असेल तर त्यांना काय करायचं, सुरुवातीला आपल्याला काहीतरी भाषण करायचं आहे असा विचार करायचा फक्त, की मी भाषण करतोय आणि मला लोक छान म्हणतायत, मला टाळ्या मिळतायत, माझं लोक कौतुक करतायत. हे झाल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. त्यानंतर काय करायचं की आपण खरोखर 1-2 मिनिटाचं भाषण तयार करायचं आणि ते भाषण आपल्या घरातल्या व्यक्तींपुढे बोलून दाखवायचं.
मग ते चांगलं झालं की त्यानंतर आपल्या मित्रमैत्रिणींना बोलून दाखवायचं. ते ते चांगलं झालं की मग थोड्याशा ओळखीच्या आणि अनोळखीच्या अशा मिक्स लोकांमध्ये बोलून दाखवायचं. आणि त्यानंतर मात्र आपण पूर्णपणे अननोन म्हणजे पूर्णपणे अनोळखी लोकांच्या समोर भाषण करू शकतो. हे CBTचं टेक्निक आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यात कमी कोणत्या गोष्टीची भीती वाटते तिथून सुरुवात करून सगळ्यात जास्त कशाची भीती वाटते त्या गोष्टींना एक्सपोजर देणं हे या थेरपीमध्ये केलं जातं. हे तुम्ही घरी करू शकता किंवा नसेल जमत तर आमच्याकडे या.
पुढचं एक इंटरेस्टिंग क्वेश्चन आलेलं आहे की अमावस्या आणि पौर्णिमेच्या काळात मूड स्विंग्स आणि ओव्हर थिंकिंग का बरं होतं?
ओके. अमावस्या आणि पौर्णिमा या सूर्याच्या, चंद्राच्या आणि पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे, परिवलनामुळे होणाऱ्या गोष्टी आहेत. अमावस्या पौर्णिमेच्या काळामध्ये समुद्राला सुद्धा भरती आणि ओहोटी येते. सूर्य चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे जेव्हा समुद्राचं पाणी सुद्धा चंद्राकडे आकर्षिलं जातं किंवा त्याला भरती किंवा ओहोटी येते, तर माणसाच्या मेंदू किंवा माणसाचं मन त्याकडे का बरं आकर्षिलं जाणार नाही? आणि आपण हे आपलं सर्कॅडियन सायकल हे पृथ्वीच्या परिवलनाशी किंवा परिभ्रमणाशी आणि सूर्यचंद्राच्या गतींशी मिळतं जुळतं आहे. त्यामुळे निसर्गातले हे बदल मानवी भावभावनांवर कायमच परिणाम करतात. याशिवाय फक्त अमावस्या पौर्णिमाच नाही तर हिवाळ्यामध्ये डिप्रेशन येण्याचं प्रमाण पण खूप जास्त आहे. पावसाळ्यामध्ये किंवा कुंद हवेमध्ये सुद्धा डिप्रेशन, अँझायटी असं होण्याचं प्रमाण पण खूप जास्त आहे. पण हेच प्रमाण उन्हाळ्यामध्ये व्हायचं प्रमाण कमी असतं. याचं कारण जेव्हा सूर्यप्रकाश तुमच्या डोळ्यांमुळे पिनल ग्रंथीमार्फत मेंदूपर्यंत जाऊन पोचतो तेव्हा मेंदू चांगले म्हणजे हॅपी हॉर्मोन्स स्त्रवतो. आणि जेव्हा हे पिनल ग्रंथी सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे काम करत नाही तेव्हा आपले हॅपी हॉर्मोन्स तेवढ्या जास्त प्रमाणात स्त्रवत नाहीत. त्यामुळे हे निसर्गावरती मानवी भावभावना नक्कीच अवलंबून असतात.
पुढचा क्वेश्चन असा आहे की माझी सिगरेट सुटत नाही, काय करू?
मुळात तुम्हाला सिगरेट का सोडायची आहे आणि तुम्हाला जाज्वल्य इच्छा आहे का सिगरेट सोडायची, हे तुम्ही पहिल्यांदा स्वतःला विचारा. जाऊ दे, करू, सुटली तर सोडून बघू किंवा काहीतरी विचारायचंय म्हणून विचारू, असं करू नका. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की जे सिगरेट सोडायची टेक्निक आहे तीच टेक्निक दारू सोडण्यासाठी पण आहे, तीच टेक्निक चहा सोडण्यासाठी पण आहे, तीच टेक्निक आपल्याला कोणत्याही इतर वाईट गोष्टींपासून दूर होण्यासाठी पण हीच टेक्निक वापरता येते. आता सिगरेट सोडायची आहे तर मग आपल्याला दररोज तुम्ही जर 4-5 सिगरेट्स पित असाल, समजा 5 सिगरेट ओढत असाल, तर मग आपण हळूहळू 5 वरून 4 सिगरेट पिलं तर चालेल का ह्याच्यावर यायचं आहे. मग काही दिवस हे चालू द्या, मग काही दिवस 4च्या आपण 3 करू शकतो का यावर या, मग काही दिवस 3च्या आपण 2 करू शकतो का यावर या, त्याच्यानंतर मग 2च्या आपण 1वर येऊ शकतो का हे या. आणि जेव्हा एक सिगरेटवर तुम्ही याल तेव्हा जर तुम्ही सकाळी सिगरेट ओढत असाल तर ठीक आहे, सकाळी 9 वाजता ओढत असाल तर तुम्ही 10पर्यंत थांबू शकता का? मग हे केल्यानंतर 10 वाजता ठीक आहे, आनंदाने सिगरेट प्या, एन्जॉय करा. तर दुसऱ्या दिवशी मात्र 10ला न पिता 11ला सिगरेट प्यायचा प्रयत्न करा, मग ते एन्जॉय करा. असं करता करता हळूहळू तुम्हाला एक वेळ अशी येईल की सिगरेट प्यायची आठवणच येणार नाही किंवा तलबच येणार नाही. हीच गोष्ट चहा, दारू, तंबाखू किंवा इतर कोणत्याही व्यसनांबद्दल लागू होते. आणि कोणतंही व्यसन हे एका झटक्यात सुटत नसतं, ते हळूहळू सोडावं लागतं आणि ते हळूहळू कमी होतं. आणि दुसरी गोष्ट अशी होते की व्यसन आपण सोडायचा प्रयत्न केला तर ते कधी कधी पुन्हा वाढू पण शकतं एखाद्या मधल्या टप्प्यामध्ये, पण आपल्याला पुन्हा त्याच टप्प्यातून जाऊन पुन्हा कमी कमी करणंसुद्धा आपल्याच हातात आहे. तेव्हा आपल्या मनावर कंट्रोल करा आणि जो आपण ध्येय हे केलेलं आहे, ठरवलेलं आहे, ते नक्की तिथे पोहोचायचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच यश येईल.
पुढचा क्वेश्चन असा आहे मॅम की माझ्या लव्ह मॅरेजला घरचे नकार देत आहेत, यांना तुम्ही काय सांगाल?
आता हा प्रश्न फारच संदिग्ध आहे. आता तुम्हाला लव्ह मॅरेज करू इच्छिता, आता तुम्ही मुलगा आहात की मुलगी आहात हेही आपल्याला आता माहिती नाहीये. तर मग तुमची पर्सनॅलिटी कशी आहे ह्याचा पहिल्यांदा आपल्याला टेस्ट करावी लागेल. त्यानंतर तुमचं ज्या व्यक्तीवर प्रेम आहे त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी कशी आहे हे आपल्याला टेस्ट करावं लागेल. त्यानंतर तुमच्या दोघांच्या पर्सनॅलिटीज आणि व्हॅल्यूज एकमेकांना मॅच होतात का, एकमेकांना पूरक आहेत का हे आपल्याला टेस्ट करावं लागेल. आणि त्यानंतर तुम्ही दोघांना एकरूप आहात, तुम्ही दोघं एकमेकांसाठी चांगले आहात आणि तुम्ही लॉंग टर्म म्हणजे 25, 30, 50 वर्ष चांगला संसार करू शकाल हे जेव्हा आपल्याला या सायकोलॉजिकल टेस्टमधून कळेल तेव्हा आपण हे सांगू शकतो की तुम्ही दोघं एकमेकांसोबत नक्कीच लग्न करा. आणि जेव्हा हे आम्ही सांगू शकतो की तुम्ही दोघं लग्नासाठी एकमेकांना पूरक आहात, खूप तुम्ही लग्नासाठी खूप चांगले जोडीदार आहात, हे जेव्हा आम्ही सांगू त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आईवडिलांना किंवा पालकांना हे सांगू शकता आणि आम्ही त्याची व्यवस्थित कारणमीमांसा करून सांगू. आणि आम्ही जेव्हा सायकोलॉजिकल टेस्ट घेतो, दोन व्यक्ती एकमेकांना पूरक आहेत की नाहीत, तर त्यामध्ये सगळ्याच गोष्टींचा विचार केला जातो. अगदी तुम्ही एकमेकांशी तुमचा स्वभाव जमेल का, तुम्ही एकमेकांच्या सोबत तुमचं दिनचर्या जमेल का, तुमच्या आवडीनिवडी जमतील का, तुमच्या आवडी एकमेकांसाठी पूरक असतील का. म्हणजे एखाद्याला गायला आवडतं तर दुसऱ्याला वाजवायला आवडतं, तर यांची जोडी छान जमते. नाहीतर मग एखाद्याला गायला आवडतं आणि दुसऱ्याला अजिबात गाणं ऐकायला आवडत नाही, तर मग यांची जोडी जमत नाही. अशी आपण तुमची जोडी जमते का? आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे लग्नानंतर तुम्हाला शारीरिक ह्याच्यामध्ये सुखामध्ये आनंदामध्ये पण पार्टनर एकमेकांना पूरक आहेत का हे पण आपण सायकोलॉजिकल टेस्टमधून समजू शकतो. तर ते आपण करून घेऊ. एस्पेशली या व्यक्तीला मी नक्कीच हा सल्ला देईल की तुम्ही असा रँडम निर्णय घेण्यापेक्षा एकदा आम्हाला येऊन भेटा, आम्ही तुम्हाला नक्की चांगलं मार्गदर्शन करू.
क्वेश्चन असा आलेला आहे की माझी जाऊ ही खूप स्वार्थी आहे, तिचा नवरा तिच्या सोबत असतात, दोघं मला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात त्रास देतात. एवढं सगळं असूनही माझा नवरा केवळ घर एकत्र राहावं म्हणून त्या दोघांच्या चुकांकडे दुर्लक्ष करतो आणि तोही मलाच त्रास देतो. तर कृपया मला मार्गदर्शन करा.
हां, घर एकत्र राहावं हे तुमच्या नवऱ्याचा जो विचार आहे तो खरोखर चांगला आहे. आजकाल कोणी हा विचार करत नाही किंवा खूप कमी लोक हा विचार करतात. पण फक्त घर एकत्र राहावं म्हणून तुम्ही इतक्या तडजोडी कराव्यात हे पण बरोबर नाहीये. हे पहिली गोष्ट तुम्ही तुमच्या नवऱ्याला समजून सांगा. त्यानंतर तुम्ही तुमची जाऊ आणि दीर तुम्हाला कशा प्रकारे त्रास देतात हे त्यांना एकदा समोर बसवून सिरियसली सांगा आणि त्याचसोबत त्यांना हे सांगा तुमच्या स्वतःच्या नवऱ्याला की मला या गोष्टी आता सहन होणार नाहीत, माझी सहन करायची कपॅसिटी संपलेली आहे. हे तुम्ही स्वतः जेवढ्या खंबीर होऊन सांगू शकाल तेवढं दुसरं कुणीही सांगू शकणार नाही. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो, पण भूमिका तुम्हालाच घ्यायची आहे, तुम्हाला स्टँड घ्यायचा आहे आणि तुम्ही स्वतःसाठी उभं राहायचं आहे आणि हे तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे. आणि त्यानंतर हे अर्थातच नवरा तुम्हाला काहीतरी म्हणेल, काहीतरी हे परत भांडणं होतील, वादावादी होईल, सगळं होणार, ह्याची तयारी ठेवा. आणि त्यानंतर तरीही खंबीरपणे आणि स्थिरपणे सांगायचं आहे की मला हे चालणार नाही, नाहीतर काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा म्हणून. हे झालं. त्यानंतर दीर आणि जाऊ यांच्यासोबत सुद्धा हेच वर्तन करायचं की जावेला पण सांगायचं, बाई गं मला या चार गोष्टी तुझ्या जमतील पटतील, या चार गोष्टी तुला माझ्या ऐकाव्या लागतील. तुम्हाला हा स्टँड नक्कीच घ्यावा लागेल. तुम्हाला ज्यांच्यासोबत ॲडजस्ट होता येत नाही किंवा जे ॲडजस्ट करत नाहीत ते तुम्हाला सांगावं लागेल. तुम्हाला कुणालाही गृहीत धरून चालणार नाही की मी जर आज बाहेर जायचं असेल मला तर तिने स्वयंपाक करावा. तुम्ही गृहीत धरून जाऊ नका. तुम्ही सूचना स्पष्ट द्या की मला संध्याकाळी 5 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मी बाहेर जाणार आहे, तर मी येईपर्यंत तू इतक्या पोळ्या, इतकी भाजी, भात वरण करून ठेव, हे स्पष्ट सांगायचं. नसेल जमत तर आपण दोघी मिळून काय करू शकतो, मी थोडीशी तयारी करून देऊ का तुला, मग नंतर तू करशील का, हे तिला विचारा. तेही जमत नसेल तर तिच्यावर कंपल्शन करा की हे तुला करावं लागेल, कारण तू जेव्हा बाहेर जाशील तेव्हा मी स्वयंपाक करणार आहे. हे तुम्ही त्यांना स्पष्ट सांगा, त्यामध्ये बोलून घ्या, चर्चा करा आणि विषय सोडवायचा प्रयत्न करा. नसेल सुटत तर तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष संपर्क करा, आपण यावर काहीतरी काम करायचा प्रयत्न करू.
पुढचा प्रश्न असा आहे की अध्यात्माने मानसिक आरोग्य सुधारते का?
नक्कीच.
अध्यात्माच्या मार्गाने मानसिक आरोग्य नक्कीच सुधारते, पण आपण अध्यात्माच्या मार्गाला जातो किंवा अध्यात्म करतो म्हणजे नेमकं काय करतो हा विचार करण्याचा प्रश्न आहे. अर्थातच हा खूप संदिग्ध प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही रॅशनल थिंकिंग कधीही सोडायचं नाही आहे. आता तुम्ही अध्यात्म करता म्हणजे फक्त मूर्तीपूजा करता का, देवदेव करता का, नामजप करता का, किंवा आणखीन काय करता हे, किंवा कशाला अध्यात्म म्हणता का? तुम्ही खरोखर चिंतन, मनन, आध्यात्मिक पुस्तकांचं वाचन हे सगळं करता आणि त्यातून बोध घ्यायचा प्रयत्न करता, हे आपल्याला बघायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच या प्रश्नाचं मी खऱ्या अर्थाने उत्तर देऊ शकते.
मॅम, शेवटचा प्रश्न. मला करिअरची चिंता आहे. आजकाल भयानक परिस्थिती आहे सर्वत्र. मी पुरेसे पैसे कमावून परिवाराला आनंदी ठेवू शकेल का?
हा सुद्धा थोडा संदिग्ध प्रश्न आहे आणि मुळात म्हणजे तुम्ही किती पैसे कमवल्यानंतर आपला परिवार आनंदी होणार आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारायला पाहिजे. आणि मुळात आमच्याकडे असे पण लोक येतात की ज्यांचं इन्कम 10-20 हजार रुपये आहे तरी पण ते चांगला संसार करतायत आणि ज्यांचं उत्पन्न करोडो रुपये आहे त्यांना सुद्धा मानसिक आजार, त्रास किंवा भांडणं किंवा अशांती हे सगळं आहे. त्यामुळे पहिल्या प्रथम तुम्ही आनंदी राहणं आणि पैसे कमवणं ह्यांचा जो संबंध जोडलाय तो थोडासा कमी करायचा प्रयत्न करा. हे पहिली गोष्ट. पैसे न मिळवता सुद्धा आपल्याला आनंद मिळवता येतोच. गप्पा मारण्यातून आनंद मिळवता येतो, सोबत राहिल्याने आनंद मिळवता येतो. कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपण काहीतरी करून खंबीरपणे एकमेकांच्या मागे उभं राहून सुद्धा आपल्याला एकमेकांचं आनंद आणि समाधान देता घेता येतोच. पण त्याही हे सगळं झालं आनंदासाठी. आणि पुढचा प्रश्न म्हणजे पैसे कमवणं. पैसे कमवणं हा पूर्णपणे वेगळा विषय आहे. आपल्याला आपल्या कपॅसिटी किती आहे त्याच्या तेवढे पैसे नक्कीच कमवता आले पाहिजेत आणि आपल्या कुटुंबाची नक्कीच काळजी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही नवनवीन कौशल्य शिका, चांगली नोकरी मिळवायचा प्रयत्न करा, आहे त्या नोकरीमध्ये बढती मिळवायचा प्रयत्न करा, आहे त्या पैशांमध्ये तुम्ही पैसे साठवायचे कसे, गुंतवायचे कसे, त्याच्यानंतर रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचं कसं, हे सगळं तुम्ही कोणत्या तरी फायनान्शियल सल्लागाराकडून शिकून घ्या, समजून घ्या आणि मुलांना पण चांगलं शिक्षण द्या की जेणेकरून ते स्वतःचा चांगला व्यवसाय किंवा चांगली नोकरी मिळवू शकतील आणि तुम्ही अशा प्रकारे फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळवा. पण कृपया फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि आनंदी आयुष्य हे गोष्ट तुम्ही ह्या दोन गोष्टी एकमेकांना जोडू नका. धन्यवाद.
आपल्या ऑडियन्सकडून आलेल्या सर्वच प्रश्नांची तुम्ही खूप सखोल आणि सविस्तर उत्तरं दिली. खूप खूप thank you ma'am.
Welcome.